आई लहान मुलाला झोक्यात टाकत होती. खाली मृत्यू फिरत होता. पुढे काय झाले ते पहा. साप खूप धोकादायक असतात. कधीकधी सापही लोकांच्या घरात घुसतात. अनेक वेळा साप घरात घुसून लोकांना चावतात. अशा परिस्थितीत घरात साप दिसल्यानंतर लोकांना घाम फुटतो. अनेक वेळा साप घरात घुसतात आणि अशा ठिकाणी लपतात जिथे आपल्याला सहज दिसत नाही. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक महिला तिच्या लहान मुलाला घराच्या आतील झोक्यात झोपवत होती. ती महिला स्वतः मुलासोबत झोक्यात पडली होती आणि मुलाला झोपवावे म्हणून झोका हलवत होती. मात्र त्या खोलीत तिच्याशिवाय आणखी कोणीतरी आहे हे त्या महिलेला माहीतच नव्हते. व्हायरल झालेला व्हिडिओ नीट पाहिल्यास लक्षात येईल की महिला जेव्हा मुलाला झुलत होती तेव्हा त्या झोक्याखाली एक काळा साप फिरत होता. त्या सापाने फणा काढला होता. याविषयी महिला पूर्णपणे अनभिज्ञ होती. तो साप झोक्याच्या अगदी खाली होता. मुलाला झोप न आल्याने काही वेळाने महिला स्वतः खाली उतरली आणि झोका हलवून मुलाला झोपवण्याचा प्रयत्न करू लागली. ही महिला झोका झुलत असताना अचानक तिची नजर खाली असलेल्या सापावर पडली. महिलेने सापाला पाहताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिने लगेच मुलाला आपल्या मिठीत उचलले आणि आत पळाली.